नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला बाहीला जोड कसा द्यायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे बघा ही बाही कटिंग केलेली आहे. आता इथे बघा आपल्याला सर्वात पहिले बघा याची मी कटिंग दाखवलेली आहे कशी करायची अस्तरवरती आणि ब्लाऊज पीसवरती. आता इथे बघा हे बघा असे याला असे खडे वगैरे आहे. आणि इथे बघा आपल्याला आता जिथे शिला शिलाई करायची असते तिथे आपल्याला आहे ना ही खडी काढून घ्यायची असते, म्हणजे नाही तर मग सुईच्या मध्ये आली तर आपली सुई तुटून जाते. त्याच्यासाठी इथे बघा थोडंसं काढून घ्यायचं आहे. आता इथपर्यंत नव्हतं, दोन्ही बाजूला तसंच केलेलं आहे. बघा इथपर्यंत नाही आहे, पूर्ण इथपर्यंत असेल ना तर आपल्याला इथे अर्धा इंच तरी हे काढून घ्यायचं असतं, नाही तर आपल्या सुई खूप लागतात आणि तुटून जातात त्याच्यावरती. आता इथे बघा आपल्याला इतका कपडा घ्यायचा आहे ब्लाऊज पीसचा. आता हे अस्तर आपण बरोबर कटिंग केलेलं आहे, पण आपल्याला हा इतका कपडा लागणार आहे, म्हणजे जोड द्यायचा आहे. आता चला कसा जोड द्यायचा ते दाखवते. आता इथे बघा हे दोन मी कपडे कटिंग करून घेतलेले म्हणजे ब्लाऊज पीसचे. हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, हा कपडा एक बाजूना याच्यावरती असा ठेवून घ्यायचा. हे बघा ही बाजू सरळ आहे. आता त्याच्यानंतर आता काय करायचं, हा कपडा इकडे करायचा. हे बघा आणि आता काय करायचं, हा कपडा याच्यावरती असा ठेवायचा. आता इथे आपल्याला शिलाई मारायची, म्हणजे आपला हा कपडा इकडच्या साईडला होणार आणि ही आपली सरळ बाजू येऊन जाते. चला आता तुम्हाला मशीनवर मी जोड देऊन दाखवते कसा द्यायचा असतो तो. आता इथे आपण जरा वेळ हे अस्तर आहे ना ते काढून बाजूला ठेवू. आता इथे बघा आपल्याला सुरुवात करायची शिलाई मारायला. तर आपल्याला इथे बघा एक खालच्या साईडला आहे ना कपडा एकदम असा बरोबर ठेवायचा इथून, आणि इकडे वरती जास्त राहिला तरी चालेल. चला आता आपण शिलाई मारून घेऊ. आपल्याला अर्धा इंचाची शिलाई मारायची. खालचा वरचा कपडा एकदम बरोबर आपल्याला धरायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर आता आपण हा कपडा आहे ना समोरच्या बाजूला करायचा आहे आणि ह्या कपड्यावरती आपल्याला दाब शिलाई मारायची.
शिलाई बघा मारून झालेली. आता आपल्याला दुसऱ्या बाहीला पण असंच करून घ्यायचंय. आता इथे बघा ही बाही आहे आणि ही खालची एक, याला आपण जोड दिलाय तो असा आतमध्ये घालून ठेवायची इकडे फोल्ड करून, आणि ही बाजू दुसरी बाही पुढे घ्यायची. आता त्याच्यावरती आपल्याला असं या पद्धतीने सरळ ठेवायचं. हे बघा आता मी शिलाई मारून घेते अर्धा इंचाची. आता याच्यावरती आपल्याला दाब शिलाई मारायची. आता मी दाखवते. हे बघा जोड देऊन झालेला आहे. हे बघा आपण ही बाजू ना सरळ ठेवली ती, त्याच्यावरती हा कपडा ठेवला, तर इकड असा ठेवला, त्याच्यानंतर तो असा केला, तर याच्यावरती दाब शिलाई मारली आणि खालच्या साईडला पण, म्हणजे बघा ही शिलाई मारलेली ती आतमध्ये जाते. हे बघा दोन्हीची पण आतमध्ये आलेली आहे. त्याच्यानंतर आता काय करायचंय, इथे बघा खालच्या साईडला अगदी थोडासा कपडा जास्त आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे सारखाच आपल्याला. आता आपल्याला इथे अस्तर जोडायचं आहे, कसं जोडायचं दाखवते. आता इथे बघा मी बाहीला जोड दिलेला आहे, तर पुढच्या साईडला मी जोड दिलेला आहे. आपण आतून आकार घेतो ना, कटोरी जोडतो, त्या बाजूला मी जोड दिलेला आहे. आता त्याच बाजूला आपल्याला या पद्धतीने जोड द्यायचा असतो. म्हणजे इथे बघा ही शिलाई ना पुढच्या बाजूला दिसत नाही जोड दिलेला हा. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे बघा हा सरळ कपडा आहे ब्लाऊज पीसचा, त्याच्यावरती आपल्याला हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे. हे बघा हे असं. आता ही बाजू पुढचा बा भाग आहे, तर आपल्याला हा अस्तरचा पण पुढचाच भाग आला पाहिजे ह्या पद्धतीने. आता याच्यावरती हे बघा इथे ठेवून घेतलेलं आहे. हे बघा मी दोन्ही पण अस्तरची बाही एकावर एक ठेवून घेतलेली. आता इथे बघा हा आपला ब्लाऊज पीसचा कपडा सरळ आहे आणि उलटी बाजू ही आतमध्ये आणि ही आतमध्ये, ह्या दोन्ही, आणि खालची पण बाजू आपली सरळ आहे. आता आपल्याला काय करायचं, तुमची बाही उलटी किंवा एकच साईडची होत असेल ना, तर आपल्याला काय करायची, ही बघा ही एक अस्तरची ह्या बाजूला करायची इकडे. हे बघा इकडे केली, आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला ती याला जोडायची आहे आणि ती खालच्या साईडला फक्त अशी टाकून घ्यायची. म्हणजे हे बघा हा हा ब्लाऊज पीसचा कपडा याच्यावरती आपण हे अस्तर आलं. दुसऱ्या साईडला पण बघू शकता.
हा हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे, याच्यावरती अस्तर आलं. आता आपल्याला याच्यावरती अशी शिलाई मारायची, म्हणजे हा कपडा आतमध्ये जातो आणि ही बाजू आपली वरती येते. चला आता शिलाई मारून दाखवते. आता याच्यातली एक अस्तरची आणि एक ब्लाऊज पीसची मी हे बघा उचलून बाजूला ठेवते. आपल्याला आता एकाला शिलाई मारायची आहे. आता इथे मी अर्ध्या इंचाची पूर्ण शिलाई मारते. आता आपल्याला काय करायचं आहे, हा कपडा सारखाच करून घ्यायचा आहे, कटिंग करून घ्यायचा आहे पुढचा ब्लाऊज पीसचा. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे ना तुम्ही असे थोडेसे कट पण देऊ शकता. हे बघा आपल्याला बाही उलटून घ्यायची. आता इथे बघा ही अस्तरची बाही आहे ती आपल्याला इकडे करायची आणि थोडीशी त्याच्यावरती असं हे असं नख मारून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंग छान येते. हे बघा आता आपल्याला अस्तरवरची अशी कडेला शिलाई मारून घ्यायची. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे बघा या पद्धतीने अस्तर खालच्या साईडला टर्न करायचं. हे बघा इथं, आणि आपल्याला आता परत इथे अशी शिलाई मारायची आहे कडेला. इथे बघा मी कडेला बारीक अशी शिलाई मारून घेतलेली आहे. हे बघा आता आपल्याला इथे ह्या बाजूनं पूर्ण कडेला अशी शिलाई मारून घ्यायची. इथे बघा जे आपण बाहीला जोड दिलाय त्याची शिलाई आहे ती पूर्ण इथे बघा आतमध्ये गेलेली आहे. हे बघा आतून आलेली. आता आपल्याला पूर्ण कडेला शिलाई मारून घ्यायची अस्तरवरती. इथे बघा शिलाई मारून झालेली. आता हा बाहेरचा कपडा आहे ना तो आपल्याला असं कटिंग करून घ्यायचा आहे अस्तरच्याच मापाने. हे बघा इथे बघा पूर्ण मी बाहेरचा कपडा कटिंग केलेला आहे. आता इथे बघू शकता, हे बघा आपण आता इथे पुढच्या साईडला जोड दिलेला आहे. आता इथे बघा जेव्हा आपण ब्लाऊज घालतो हे बघा, आणि हा हा भाग पाठीमागे येतो आणि हा भाग पुढे येतो. तर इथे बघा आपल्याला इथे ना पुढच्या साईडला एवढं दिसत नाही, त्याच्यामुळं नेहमी पुढच्या साईडलाच इथे जोड द्यायचा, पुढच्या मुंड्याच्या बाजूला. हे बघा हा पुढचा मुंड्याचा आकार आहे. हे बघा इथे आतून घेतलेला असतो. या पद्धतीने जोड द्यायचा असतो. आता इथे बघू शकता आपण इथे जोड दिलेला आहे आणि इथून तर इथपर्यंत तर आपलं शिलाईमध्येच दाबणार आहे, म्हणजे दिसत पण नाही पुढच्या साईडला जोड दिला तर. चला दुसरी पण स्लीव्ज मी ह्याच पद्धतीने जोडून घेते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. हे बघा खूप सुंदर असा जोड दिलेला आहे. हे बघा दुसरी पण स्लीव्ज मी जोडून घेतलेली. आता हे बघा दोन्ही पण दाखवते तुम्हाला, जवळून दाखवते. आता बघू शकता इथे बघा आपण ही पुढची बाजू आहे, ही बघा याला आपण इथे जोड दिलेला आहे आणि ही पण पुढचीच बाजू आहे, म्हणजे पुढच्या मुंड्याचा आकार आहे त्याला जोड दिलेला आहे. ह्या पद्धतीने आपल्याला बाहीला जोड द्यायला लागतो, बघू शकता. आणि इथे बघा हे एकच साईडला आली ती ही डिझाईन, म्हणजे हे टिकल्या वगैरे काय ते खडे वगैरे, तर ते एक साईडलाच येऊ नये म्हणून इथे बघा याची मी कटिंग दाखवलेली आहे, कशी करायची कशी नाही त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघू शकता. हे बघा ह्या पद्धतीने आपले जोड झालेला आहे बाहीला. हे बघा आपली दोन्ही पण बाजू समोरासमोरच आलेली आणि हे जोड पण अशी समोरासमोर आलेली आहे. ह्या पद्धतीने आपल्याला बाहीला जोड द्यायचा असतो. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप.